गडचिरोली हा जिल्हा असेल, chandrapur असेल, जो दुर्गम भाग आहे, जो आदिवासी बहुल भाग आहे, नक्षलग्रस्त भाग आहे किंवा अत्यंत दुर्गम भागामध्ये गरीब लोक असतात, मग अशा विद्यार्थ्यांना कुठलीही ऑनलाईन शिक्षणाची सोय नाही. मग त्या विद्यार्थ्यांचं काय? शहरी भागातील इंग्रजी माध्यमाच्या शाळा असतील, सी बी एस सीच्या शाळा असतील, या ठिकाणी त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन आहे, त्या सगळ्या व्यवस्था त्यांच्याकडे आहेत, ते ऑनलाईन शिक्षण घेऊ शकतात. पण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारा गरिबाचं लेकरू हे कसं शिकू शकेल? त्याच्या बापाकडे कुठली व्यवस्था आहे? तो जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मराठी शिकतो, मग त्याच्यासाठी काय? म्हणून आम्ही चार तारखेपासून शाळा सुरू करण्याचा निर्णय घेत असताना आमची भूमिका ही आहे की माननीय शि-, आपल्या आमच्या शिक्षण मंत्र्याशी पण आमची या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि काही नियमावली आम्ही तयार करतो आहोत. त्यामध्ये त्या गावामध्ये एक महिन्याच्या पूर्वी, एक महिन्यापासून कुठलाही पेशंट आढळला नसेल असे गावंसुद्धा काही सिलेक्ट करायचे. त्यामध्ये सुरक्षित अंतर कसं ठेवता येईल त्याची काळजी घ्यायची, त्या विद्यार्थ्यांना मास्कसुद्धा आपण द्यायचे, सॅनिटायझर उपलब्ध करून द्यायचा, शाळेचं निर्जंतुकीकरण करायचं, अशा काही गोष्टी करून या शाळा सुरू केल्या गेल्या पाहिजेत. आणि नाहीतर मुलांचं मराठी शाळेमध्ये शिकणाऱ्या गरीब पोराचं नुकसान होणार आहे. आम्ही या शाळा फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेच्या माध्यमातून विचार करतो. आम्ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा आमच्या संदर्भात विषय नाही आहे. त्यांचं ऑनलाईन शिक्षण सुरू असेल तर ते होऊ द्या, आमची काहीच त्याला हरकत नाही. परंतु ज्या ठिकाणी रुग्णच नाहीत, पेशंटच नाहीत आणि पण शाळाही सुरू ऑनलाईन होऊ शकत नाही, त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात विचार सकारात्मक घेतला गेला पाहिजे, या भूमिकेशी आम्ही आहोत.
भाजपचे चंद्र.